तर आता आम्ही सगळे रेडी झालोय, जायचंय आम्हाला हळदीला. इकडे ह्या पोरी रेडी झाल्या आहे तिघी जणी. ए, तुमचा मेकअप कोणी करून दिला का आज? हा, मेकअप आर्टिस्ट होती आज, त्याच्यामुळे पोरींचा मेकअप करून दिलाय. ए, तुझा कोण करून दिलाय ग? ही कोण पण दीदी दीदी. ए, तुला इथं नाव माहित आहे का पण?
अनुष्का.
अनुष्का, अनुष्का, अनुष्का दीदी. ते बघ, ती म्हणते अनुष्का दीदी. आणि ना मावशी येणार नाही, मावशीच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं मग मावशी म्हणते मी काय येणार नाही. तर आता अश्विनी पण रेडी झाली आहे, मी पण झाले.
आता मला वीराला रेडी करायचं.
आता वीराला रेडी करायचं. वीरू, आय वीरू, आज काय मावशी का आली नाही? आज वीरू रुसली मावशी, आज मुडत नाही. आम्ही मावशी तू नाही येत ना?
किरणच्या घरी नाही, मी नाही येत.
मावशीचं ऑपरेशन झाल्यामुळं डॉक्टरनी आराम करायला सांगेले. उद्या लग्नाला तर येशील ना?
लग्नाला नाही बाई, चालत नाही ना लग्नाला बिग्नाला.
लग्नाला नाही येत? हा, ते घाण जातील डोळ्यामध्ये. दुसरा एखादा गॉगल असला तर लावून यायचं ना, त्याला काय होतं, तो असेल ना.
नाही, ते घाणीचं नाही काही, पण ते हे असं चालत नाही ना शिवबालू.
हा हा, ते ना. हा, तुला यायचंय का?
हा हा, तिला यायचंय.
ए ग. ऐ, चल, तुला यायचंय ना हळदीला? चल.
टाटा कर, टाटा कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, कर बाय, बाय कर, बाय कर, बाय कर.
ऐ यश, ही मामी का मावशी? हा?
मावशी.
हे ते काय करते माहितीये का? राहुल मामा आणि स्वर्णा मावशी.
तिला वाटलं मामी म्हणल्या पोरगी करावं लागल मग.
मामी म्हणतीच नाही बाई, याला किती वेळा म्हणलं.
मामी म्हटलं, मामी म्हटलं पोरगी करावं लागल आमची.
हा ना, पोरगी तर करूच आम्ही, पण तरी बी ते मामी म्हणतीच नाही.
मग काय फटाय काम म्हटले तर आहे मग.
वायदाने पोरगी करावंच लागन का ग? ए, पण हिला छोटी होईन ग, नवरदेव लय मोठा आहे ना, नवरदेव लय मोठा होईन ना, डायरेक्ट 10 वर्षाचा गॅप.
त्याला वाटलं मामी म्हणलं पोरगी लय अंतर पडेल, गॅप लय होईल. नवरदेव
चला तिकडे चालले.
हा, ही आली दुसरी सूनबाई, लगेच लपती. चालले का? चला मग. ए चल यश. तर आम्ही पोचलोय मंगल कार्यालयात पोचलोय सगळेजण. अरे, ही मामाची मुलगी अचानक भेटली.
अरे इकडे नवरदेव आता आले, आता लग्न झाले, आता कुठं लपती मागे?
हा, हिचा व्हिडिओ ना काढू, या मामाच्या पोरीचा व्हिडिओ ना काढू.
आता कुठं काय नवरदेव व्हायचंय राव, लपून राहील.
नाही ना, ती लांब आहे ना आता, ती नाही आली.
या पुरी लपाना तू लपती.
ही मोठ्या मामाची मुलगी माझ्या पण आहे ना, ही माणसं पाहतीन तिकडं तोंड करून घेती.
हा, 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 बरोबर बरोबर. आता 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 स्वाती तो लगेच सगळी घातली बघ तिला.
तुम्हाला काय नात आहे?
हा,
तू पण काढ राहिली शीट.
मेवणे, मेवणे ना. मेवणे, मेवणे. नाही ना.
तुम्ही आता म्हणजे डायरेक्ट तिकट आले का?
नाही, मी स्वाती आणि आलो बाकीचे. आई एक तर.
आले नवरी नवरदेवाचे फोटो. आली का?
आम्हाला काय व्हिडिओ मध्ये अगं एकटे एकटेच काढायचं का?
अरे वा वा, लय वाट पाहिली का घरी पण.
अगं काहीच आवरलंच नाही मग.
ही माझी एक मावस बहीण आहे.
इकडे अनुष्का
आज लय भारी पिवळी पिवळी होऊन आली का?
हळदी साडी घातली.
अनुष्का म्हणती एवढ्या पोरांमध्ये मीच मोठी आहे बाई.
सगळ्यात मोठी एक नंबर.
ये दोन चिटकले तिला.
नवरदेव नवरीची झाली.
तू गाडीत आली का या?
हा अगं आम्ही गेलो होतो नीलम दवाखान्यात गेली ना हा मावशी वीराची गाडी होती ना.
घरी घरी गेलती का तू? हा, ही ना ही वहिनी आहे, बाकीच्या सगळ्या नंदा इथं. नणंद भाऊजाईचं नातं आहे.
हा बस आम्हाला पण बसायचंय ना.
हा, तुम्हाला जागा झाली?
अरे त्यांना बसून द्या ना पोरींला.
सगळे जेवायला बसले. अजून येत आहे जेवण.
आल्या आल्या जेवायला बसली.
इकडे तिला दे कुठे रे खरं पोरं कुठे?
बाकीचे पोर कुठं गायब केले?
मी आत्ताच आलो.
तुमचं लग्न कोणी दिसेना.
हा ना, तुमच्याच घरचं लग्न, तुम्हीच दिसा ना, आम्ही तुमच्या आधी.
ए सूरज पाय ना तिकडे, सूरज कुर्ता बिर्ता घालून
चिमटे घेऊ नका, मी मग येईल.
जोडा गेला धरून छोट्या.
हात मोड ये जा, धर का याला, धर धर याला धर.
गर्लफ्रेंडचा फोन आला.
अरे गर्लफ्रेंड फोन आला काय?
ठीक आहे, कोणी पाहायला भेटा नाही तुला, तुम्हीच पहा तिकडे भेटलं
मग तू असं
मावशीने टाकलं होतं ना याच्यामध्ये म्हणे पोराला पोरगी
हा, मी बी टाकलं होतं पोराला पोरगी पा म्हणलं, आता उद्या परत
इथे या पाहिजे.
मावशीने व्हिडिओ टाकला होता ना, परत टाकून द्या एवढे बुकिंग नवरदेवाला ऑर्डर एवढे.
टाकीन.
तूच राहिली ती माझ्या पाव व्हिडिओ चालू.
ए, ह्यो कोणाचा आहे मग? हा, अरे याच्यात बोल ना, आवाजच नाही येणार.
काय म्हणू?
हे पाय, हे पाय, आहे का जाग्यावर? आहे ना?
आपण रंगपंचमी जरी खेळला असतो घरी इथं याने
ए, आपण रंगपंचमी खेळा असता ना.
कॉपीराईट इन गो बाई.
उद्या हळद घेऊन ये इथं घेऊन.
काय उद्या हळद?
आम्ही का आमचा बुट्टी गँगचा फोटो काढ का?
ए, हे काय असं? त्याचा फोटो काढायचा असं बाई. ये ना, ये वाट.
तू तर खांद्यापर्यंत याय नाही आता.
घे बरं.
आहे बुट्टी, पण आफ्रिकन बोकडाने वजन नाही राहते.
हे मला ऐक ना, मला लग्नात हे केवढं होतं माहिती का? एवढाच होता.
मला डिअर होती अशी पुढं.
बरं केला होता.
नाही ना ग.
सेम मध्ये आता पाहिजे.
या बाई, याच्या एवढं.
बरोबर.
याच्या एवढं.
बारीक होता आमच्या घरी पण.
आता तर याच्या सगळे निघाले आता. आम्ही आलो आता मामाच्या घरी. मामी तिथे आता बिछाना टाकून. मामी तुम्ही कम नव्हते आलं?
नाही आले पोरं.
पोरं भेटले, पोरं अजून तिथंच आहे. आता रात्रीचे किती 12 वाजले तरी आम्ही जागाच आहे.
मस्त एक वाजलाय.
आणि हा तुमचं नाही घेतलं, तुमचं नाही घेतलं
माझं ना काढ बाई चवाचा.
ए, दी, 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 दी.
स्वेटर चांगलं.
हो.
बरोबर आहे बाई मामीचं.
बाई मामी जानाई पडेल.
मामीचं बरोबर आहे. तुम्ही दिसत हाय बाई मामी.
जानाई आणि मामी का उन्हाळ्याचं सुद्धा स्वेटर घालून झोपती.
नाही नाही, मामीचं चांगलं मेकअप झाला
हा मग घेऊ.
धर.
हे पाय, हे अजून मेंबर झोपेलच नाही. आय तू इथं झोपणार आहे का ग?
वीरा शेजारी.
विरो शेजारी झोपती हो का?
झोपली मग लवकर.
मग झोपा तुम्ही दोघी बी.
हिचा आवाज भारी आहे ना.
ए ही म्हणती उठ आणू तुला, उठ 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 आणि चल खेळायला. कुठं जायचंय वीरू?
दादाच्या हातावर काढ इथे, दादाच्या हातावर काढ.
आय वीरा तुला मेहंदी काढायची आहे.
काढ माझ्या हातात.
इथे काढ, आजीच्या हातावर काढ.
आजीच्या हातावर मेहंदी काढची आहे. वीरू आजीच्या हातावर मेहंदी काढची आहे.
काढ.
ए आला. हे पाय कशी घाबरती.
रात्री बी शूटिंग चालू राहते.
मग आमची कधी पण शूटिंग चालू राहते.
नको घेऊ, नको घेऊ.
त्याला नको घेऊ ग.
त्याला नको घेऊ म्हणते.
अग यशीच्या मांडीवर बसला तरी माहिती त्याला उतरव खाली. किती वाजले घड्याळ इथं नाही वाटत.
काढा.
किती वाजले गोवी?
सगळ्यांच्या हातात मेहंदी काढते ग.
किती वाजले सुरेश मामा?
12.
दे माझा फोन आता दे.
12 बज गए, 12.
पण कशी मारते तेव्हा भेटला आता कोण?
नको म्हणती. तेव्हा कशी देते.
आता काय तर कोण देते आता?
आता नाही. बाई.
आता झाली आजीची अर्धी मेहंदी झाली, अर्धी राहिली.
ते बाई, ते बाई, दादाने नेलं, ते बाई तिकडे मामाने नेलं, मामाने.
नाही नाही नाही.
ते बाई, नको थांबतो. मामाने नेला बघ ते सुरज मामाने नेला बघ.
ए मामाकडे इकडं, सूरज मामाकडे.
इकडे इकडे इकडे. ते बघ मामा काय मामाचं.
इकडं चालू आहे एकमेकांना फटका फटकी.
तरी पण
दे टाळी, टाळी दे, दे मावशीला टाळी दे. टाळी.
त्यानं तोंड वाकडं तिकडं केलं बरं का त्याच्या आईला मारायला लागलं.
ते पाय ना परत एकदा.
Second day, second day, second day.
ए परत
मावशी सेकंड डे, सेकंड.
आई
आई तुला बरं बोलता येतं का?
आई तिला बोला ती अगं, पण ती आता नवीन ठिकाणी आली ना त्याच्यामुळं थोडं जरा.
आई.
आमचं नाही एवढं बोलत, दादा दादा म्हणतो.
अगं त्या बाई कशी पप्पी घेती बाई. मम्मा प्यायचं आता.
मम
जा मम मम जा पाय.
जाते कोणा घेऊन जात.
कोणा जा घेऊन तुम्हाला आणि आम्हाला हा आता लाडी गुडी लावला, आजीकडे गेली.
आजीकडे जायचं होतं तिला.
आज कोणाला झोप याय ना?
आली तिला मग झोप येईल.
पाय पाय कंचन, तू पाय. अजून पुरी आला का? पुरी आला? नको झोपू.
दादा झोपला, ते बाबा झोपला तर बाबा म्हणा.
ए बाई, ही रात्री ती किती वाजेपर्यंत बघती ग?
5 वाजेपर्यंत.
ए, ही 5 वाजेपर्यंत मोबाईल बघती. हा, झोपतच नाही म्हणती मी.
वीरा कोणालाच नाही आता मेहंदी काढून देणार.
झालं आता, वीरानी सगळ्यांची मेहंदी बंद केली आहे. आजीची अर्धीच मेहंदी झाली. आजीला म्हणा जा आता उद्या अर्धा तास घेऊन. ए, ती काढून देऊ राहिली का मेहंदी?
काढ, काढ, काढ.
काढी.
अगं ती कोण दाबू राहिली सगळी, ती स्वतःला भरवून घेईन आणि दुसऱ्यांना भरवून
नाही, तिला एवढं नाही दाखणार.
ते काय ते हात भरवले सगळे तिने. तिचे हात धुवून काढ गं.